मुंबईत निवडणुकांची जोरदार तयारी पाहायला मिळते. मनसेची साथ सोडा आणि आमच्यासोबत या अशी काँग्रेसची उद्धव ठाकरेंना ऑफर. उद्धव ठाकरेंनी मनसेची साथ सोडावी आणि आमच्यासोबत यावं अशी ऑफर काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी दिल्याची माहिती मिळते आहे. महाविकास आघाडी असताना उद्धव ठाकरेंनी काँग्रेसचा विश्वास न घेता मनसेसोबत वेगळी चूल मांडल्यानंतर काँग्रेसमध्ये काहीशी नाराजी दिसून येते. त्यामुळेच काँग्रेसने एकला चलोरेचा नाराही केला होता. त्यामुळे एकीकडे मनसेसोबत युतीची चर्चा करत असलेली उद्धव ठाकरेंची शिवसेना यावर काय प्रतिक्रिया देते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. काँग्रेसने याआधी स्वतंत्र लढण्याची घोषणा केली आहे, मात्र मनसेची साथ सोडून जर uddhav thackeray सोबत आले तर काँग्रेस स्वबळावर पुन्हा एकदा विचार करेल, मात्र त्यासाठी काही अटी आणि शर्ती लागू असतील असं सूत्रांनी म्हटलंय. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीआधी काँग्रेस उद्धव ठाकरेंशी चर्चा करणार आहेत, मात्र मनसेच्या समावेशनावरून माघार न घेण्यावर काँग्रेस ठाम असल्याची माहिती आहे. तर मनसे हा स्वतंत्र पक्ष आहे, त्यामुळे इतर लोक काय म्हणतात याच्याशी आमचं देणं घेणं नाही, आमचे निर्णय raj thackeray घेतील असं मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. समविचारी पक्षांना सोबत घेऊन निवडणूक लढणार असल्याची भूमिका काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी मांडली आहे.